नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 11 डिसेंबर रोजी इतर मंत्र्यांचा शपथविधी, कुणाला किती मंत्रिपद? येत्या 11 डिसेंबर रोजी फडणवीस सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार होईल असं सांगितलं जात आहे. या मंत्रिमंडळ विस्तारावेळी 33 जणांचा शपथविधी होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अशातच येत्या 11 डिसेंबर रोजी इतर मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता असल्याची मोठी माहिती शिवसेनेचे नेते आणि आमदार भरत गोगावले यांनी दिली. भरत गोगावले यांनी मंत्रिमंडळ विस्तारावर भाष्य करताना असं म्हटलंय की आज एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेतील. पंतप्रधानांचा वेळ कमी मिळाल्यानं तिघांचा शपथविधी होईल. कुणाला किती खाती मिळतील चर्चेअंती तिढा सुटेल. पुढे काय म्हणाले पहा.
होईल असं आम्हालाही वाटतंय, कारण आज जो पंतप्रधान साहेबांनी जो वेळ दिलेला आहे तो थोडा कमी आहे असं म्हटलं जात आहे की त्या वेळेमध्ये एवढ्या लोकांचे सगळ्यांचे शपथविधी उरकणार नाही, म्हणून कदाचित आज तिघांचा होईल आणि बाकी मग 11 तारखेला होईल.
11 तारखेला जो शपथविधी होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्या मंत्रिमंडळामध्ये किती मंत्री असणार? शिवसेनेच्या वाटेला किती मंत्रिपद येणार?
त्याची चर्चा स्वतः शिंदे साहेब, फडणवीस साहेब हे करतायत आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या पक्षाला जास्तीत जास्त मंत्रिपदं मिळावीत आणि त्या अनुषंगाने साहेबांची चर्चा चालू आहे आणि मला वाटतं ते योग्य प्रकारे होईल असं आम्हाला वाटतं.
शिवसेनेला किती खाती मिळतील? शिवसेनेला काही मोठी वजनदार खाती हवी आहेत, त्यापैकी कुठले खातं त्यांना मिळेल?
वजनदार खाती सगळीच आहेत तसं पाहायला गेलं तर, आणि त्यामध्ये तो सर्वोच्च अधिकार सन्माननीय शिंदे साहेबांना आम्ही दिल्यामुळे शिंदे साहेब जे करतील ते पक्षाच्या हितासाठी करतायत आणि त्यासाठी मला वाटतं योग्य खाती घेतील आणि सगळं ते व्यवस्थित चालेल.
गृह खात्याचा विषय संपलाय का? गृह खातं जे काही घोडं अडलं होतं, शिवसेनेकडनं गृह खात्यांची मागणी केली जात होती, गृह खाते शिवसेनेला मिळतंय का?
बघा, प्रत्येक <clears throat> पक्ष आपापल्या परीने मागणी करत असतो, चर्चा करून त्यातून जे काय ते सोडवलं जाईल आणि त्याच्यामध्ये योग्य खाती प्रत्येकाला दिली जातील. त्यामध्ये जे शिंदे साहेबांनी मागितलेलं आहे त्यावरची विचारविनिमय चालू आहे, कदाचित आज दुपारपर्यंत ते सगळं संपेल.
नक्की एक सस्पेन्स होता, त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आज ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील का?
एक तासाभरामध्ये हे सगळं क्लिअर होईल, कारण आम्ही पण रात्री उशिरापर्यंत होतो, चर्चा करत होतो. साहेबांनी सांगितलं काय आहे, काही गोष्टी जर पुढे चांगल्या करायच्या असल्या तर थोडा विचार पण करावा लागतो आणि आत्तापर्यंत साहेबांनी सगळं तो परी व्यवस्थित विचार केल्यामुळेच इथपर्यंत आम्ही सर्व लोक आलेलो आहोत. त्याच्यामुळे साहेब योग्य विचार करून आज एक तासाच्या नंतर कदाचित हे सगळे डिसिजन घेऊन सगळं तुम्हाला मोकळं करून
शिवसेनेच्या सर्व आमदारांचा, नेत्यांचा एक आग्रही भूमिका आहे की एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद घ्यावं.
हा बरोबर आहे. आमचे सगळ्याच आमदारांचं म्हणणं आहे की साहेबांनी सत्तेमध्ये राहूनच सगळ्याला सामोरं जावं, ही आमच्या सगळ्या आमदारांची मागणी आहे.